आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. नेताजी सुभाषचंद्र बोस गृहनिर्माण संस्थेत वृक्षारोपण. सुभाषनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस गृहनिर्माण संस्थेत प्रायव्हेट टीचर्स असोसिएशन सांगली जिल्हा, डॉक्टर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व नेताजी सुभाषचंद्र बोस गृहनिर्माण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने देशी वृक्षांचे वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब चव्हाण, डॉक्टर विनोद परमशेट्टी, टीचर असोसिएशनचे अध्यक्ष रावसाहेब हल्लोळे, तसेच सदस्य भीमराव धुळुभुळू, संजय कुलकर्णी, प्रताप गस्ते, सूर्यकांत तवटे, राजू पाटील, शंकर माळी, अग्रवाल सर, गृहनिर्माण संस्थेचे सचिव देवेंद्र बावरे, SB Patil, Munaf Malgave, Daulatrao Khatavkar, Kakaso Shingare, Suleman Mujawar, Pramod Kolap, Suraj Bhagat, Nitin Chinchwadkar, Ajit Khot आदी संचालक व बाबासाहेब आळतेकर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा महासचिव अरविंद कांबळे, प्रमोद क्षीरसागर, संदीप तोडकर, परशुराम कोळी, आयुब जमादार, विक्रांत लोंढे, मधुकर सावंत, मुळे काका, कोलेसर, विकास सागरे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.